हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्वेलरीमध्ये बांगड्या ही ॲक्सेसरीज महिलांची खूप लोकप्रिय आहे. मुली, स्त्रिया प्रत्येकीला बांगड्या घालायला आवडतात. पूर्वी लग्नानंतर बऱ्याच महिला या काचेच्या बांगड्या घालत असत, पण बदलत्या फॅशननुसार आजच्या या मॉडर्न जगात काचेच्या बांगड्या घालणे हे स्त्रियांचे प्रमाण कमी झालेले दिसून येते. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेल्या बांगडीचा एक लेटेस्ट आणि सुंदर प्रकार आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा गोल्ड पॉलिश कडाली bangles खूपच फॅशनमध्ये आहेत. या bangles gold polish, rose gold, brass, silver अशा वेगवेगळ्या मेटलमध्ये डिझाईन केलेले आहेत. हे असे कडे तुम्ही डेली यूजसाठी तसेच फंक्शन वेअर साड्यांवर घालण्यासाठी निवडू शकता. जर तुम्ही मॉडर्न असाल, स्टायलिश असाल तर डेली वेअरसाठी साडीवर, ड्रेसवर तुम्ही अशा कडाली bangles एक एक करून किंवा दोन दोन असे घालू शकता. या कडाली bangles ॲडजस्टेबल असल्यामुळे अगदी कम्फर्टेबल आहेत. स्टोन वर्क, मीना वर्क केलेल्या अशा bangles तुम्ही कार्यक्रमामध्ये घालण्यासाठी निवडू शकता. सिल्क साडीवर, पैठणी साडीवर, ड्रेसवर अशा bangles खूपच शोभून दिसतात. यामध्ये पिकॉक, मीना वर्कच्या अशा बांगड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. वेस्टर्न वेअर आउटफिटवर अशा सिल्वर कडाली bangles घालण्यासाठी तुम्ही चॉईस करू शकता. वेगवेगळ्या कटवर्क डिझाईन आणि स्टोनवर्कच्या अशा bangles खूपच सुरेख दिसतात. हल्ली स्त्रिया बांगड्याऐवजी असे कडाली bangles घालणे जास्त पसंत करतात, कारण अशा बांगड्या नेहमीपेक्षा वेगळ्या आणि मॉडर्न लुक देतात. प्रत्येक साडीवर मॅचिंग बांगड्या घालण्याऐवजी तुम्ही अशा कडा bangles घाला, खूपच आकर्षक दिसतात. फॅशनेबल आणि मॉडर्न लुकसाठी तुम्ही तुमच्या बांगड्यांच्या कलेक्शनमध्ये अशा कडाली bangles नक्कीच ॲड करू शकता. ट्रॅडिशनल वेअर साड्यांवर काचेच्या किंवा कलरफुल बांगड्यांसोबत मिक्स मॅच करून तुम्ही अशा बांगड्या देखील घालू शकता, खूप सुंदर दिसतात. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही या बांगड्या सोन्यामध्ये किंवा चांदीमध्ये देखील बनवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.